जायचं कामच नाही तुम्हाला. असो, तर दृष्टांत सांगत होतो मी तुमचा का जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. काय आहे तो खतरनाक बचत गट होता आणि त्यांना असं वाटत होतं मोठ्या माणसाच्या मुलाचं लग्न आहे बाबा, मग लग्न आहे तर काही आपण अशा तशा वेशानं नाही, काही दागिने गिगिने काहीच नाही आपल्याजवळ, कसं जायचं नाही का. त्यामध्ये एक बचत गट नाही का, एक बचत गटवाली सव्वा किलो सव्वा क्विंटलची होती भाऊ. किती किती? सव्वा क्विंटल. सव्वा क्विंटलची बाई होती. एक दिवस काय झालं, ती प्रवचन ऐकून गेली घरी, झोपली आणि अर्ध्या रात्री तिच्या घरी चोर गेला. जसा चोर गेला तिनं पायला पकडला, पाडला खाली बसली त्याच्यावर. ते पप्या पोलीस स्टेशन मध्ये आहे, पोलीस स्टेशन मध्ये पोलीस आले रिपोर्ट देऊन ये. आणि तो जायला लागला, तो म्हणते मम्मी चप्पल नाही दिसून राहिली, त्या खाली पाडलेलं म्हणते माझी घेऊन जाय, पण लवकर जाय. सव्वा क्विंटलचं वजन कुठपर्यंत तोलू, अशी होती त्यामध्ये ती. काही नाही, ते म्हणते काय भिऊ नका, चला परतवाड्याला, नाही का परतवाड्याला नाही अमरावतीला चला, सोनार लाईनीमध्ये जाऊ आपण. ते म्हणे पैसे कुणाजवळ आहे सोनं घ्यायला, सोनं घ्यायला पाहिजे म्हणे, घेऊ बेंटेक्स, सोन्यापेक्षा पिवळं दिसते म्हणे. या पंधरा जणांना वाटलं जमलं बा, हे कला बरोबर काढली. गेल्या भाऊ ॲटोच भरला एक मोठी, एकात नाही भरल्या तर कुचकू कुचकू भरल्या त्याच्यात, दाबू दाबू गेल्या. अर्धा अर्धा ॲटो तर तिनंच घेतला होता, जे किती क्विंटलची होती. आणि गेल्या गेल्यानंतर सराफामध्ये गेल्या, सराफामध्ये गेल्यानंतर सकाळचीच वेळ होती. बस त्या सराफावाल्यानं पाहिलं सोनारानं, एवढी मोठी गिराईक, बस उजळले भाग्य अवघी चिंता वारली. आता तर काही नाही, एका महिन्याचा व्यापारी एका त्याच्यामध्ये. त्यानं घेण्याच्या अगोदर त्या नोकरांमध्ये चहा घेऊन ये पंधरा कट. चहा आणला भाऊ पंधरा कट, मस्त बसवलं त्याला गादीवर, बसा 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 बसा, आणि बसल्या. चहा दिला. चहा दिल्यानंतर सांगा म्हणे काय पाहिजे? काही नाही म्हणते भाऊ, बेंटेक्स आहे का तुमच्या दुकानात?
त्याले अटॅकच आला. अरे एवढा मोठा चहा गेला आणि बेंटेक मागून राहिल्या. असू द्या, बेंटेक काय असे ना, हाय म्हणे, दाखव म्हणे. त्यानं दाखवले भाऊ नाही का. मग एकीकडे बेंटिक स्वस्तच असते ना, कोणी कोणी दोन दोन पोता घेतल्या, कानातले नाकातले सब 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 घेतलं. पंधरा जणीनं घेतलं आणि बस आल्या घरी. दुसऱ्या दिवशी लग्न होतं, तयारीले दोन घंटे अगोदर तयारी केली. स्पेशल गाडी दिली होती यांच्यासाठी. गाडीमध्ये सर्वात मागून सर्व गेले वराळ, ह्या मागं राहिल्या. मग हे हिच्यासाठी गाडीवाला वाट पाहत होता, बसल्या गाडीत. लग्न तिकडे लागात नवरी नवरदेव जाऊन आणि ह्या नंतर गाडी आली यायची. पब्लिक माणसांचं दोनही काठानं मधातून रस्ता. ह्या पंधराही जणी निघाल्या. निघाल्यानंतर चालल्या ना रस्त्यानं, सर्व बाया पहिले बायाची लक्ष गेलं त्याच्या. बाई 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 काय सोनं, एवढं सोनं. आणि तेही चांगल्या ना हत्तीसारख्याच. मग इकडे तिकडे पाहत कोणी आम्हाला पाहून राहिलं का. इकडे माणसाईचं लक्ष गेलं, बापा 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 एवढं सोनं कुठून आणलं रे यानं, डाका गिका तर नाही टाकला. ते ओळखायला येत नाही जोपर्यंत आज येत नाही. दुरून सोन्यापेक्षा पिवळं असते. गेल्यानंतर बरं मागं बसायला पाहिजे ना, समोर नवदेव नवरीच्या नवरीच्या बस समोर गेल्याबरोबर नवरीचं लक्ष गेलं आणि नवरी तिच्याकडे राहिला, नवरदेव जाग्यावर, तिच्या आई त्यांच्याचकडे पाहत बसली. बाई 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 म्हणे माझ्या नवऱ्याच्या गावच्या बाईच्या अंगावर एवढं सोनं आहे तर माझ्या मालकाच्या घरी किती सोनं असल. बसल्या ना तिथं. बसल्यानंतर बस लग्न लागलं भाऊ, लग्न लागलं चांगलं थाटामाटात. पहिल्याच पंक्तीत वरपलं येईन. तिथं काही पकवान आले, काही पकवान माणसांचं मी आता कोणी मोजता येत नव्हती, एवढे पकवान नव्हते. कायच्या संग खा, अहो ते गुलाबजामुन कढी सोबत खाऊन राहिले. कढी सोबत गुलाबजामुन तुमच्याकडे खातात का? आमच्या इकडे त्या बाया गुलाबजामुन त्या कढी सोबतच खाऊन राहिल्या होत्या. अरे मी म्हटलं कढी होई ना ते पाक नाही ना तो. त्या बाई म्हणते आम्हाला काय माहीत काय संग खा लागते. चालू केलं भाऊ येणं, खाल्लं मस्त सट्ट फुगल्या. मग यायचा जानोसा होता, जानोशावर यायला एक रूम दिली होती. आता सर्प खाल्ल्यानंतर नाही का मग आराम करायला गेल्या. इकडे भाऊ यायचा हारा डेरा निघाला, यायची ही निघाली, ती सर्व गेलेही गावाले, ह्या झोपूनच होत्या.
मग हा जो गाडीवाला होता वाट बघत होता, कुठे गेल्या ह्या, कुठे गेल्या ह्या, याची गाडी सर्व गाव पाहिलं पण दिसे नाही. एका घरामध्ये झोपून दिसल्या. त्यावेळेस साडेसहा वाजले होते. मग उठवलं ते, अरे रे म्हणे नवरदेव नवरी कुठे आहे? पोहोचले म्हणे गावले. आपणच राहिलो का? हो, गाव दूर होतं. चला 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 चला. बसल्या ना भाऊ गाडीमध्ये बसल्या, गेल्या अर्ध्यात नऊ वाजले, अर्ध्यापर्यंत गेल्या, झाले ना चोर आळवे. चोर आडवे झाल्यानंतर चोर म्हणतात उतरा उतरा. तो ड्रायव्हर म्हणते हे पाच हजार घे, मला काही करू नको, गिराईक मागायत म्हणते. हा मागून गेला आणि टॉर्च टाकला तर पिवळ्या पिवळ्या धम होत्या सर्वच्या सर्व. काढा चाकू काढला यानं काढा. त्यानं प्रत्येकानं हातातलं पायातलं सब सब काढलं आणि त्यानं एवढा थैला भरला त्याचा. त्याच्यातला एक जण म्हणते आता आता काही एक वर्षभर आपल्याला चोरी करण्याची गरज येऊ दे, आता काही नाही. यानं घेतलं आणि आता जायला लागले. त्यामध्ये अध्यक्ष होता ना सव्वा क्विंटलचा, तुमच्या गावात आहे काय कोणी अध्यक्ष? खतरनाक बचत गट मलेच म्हटलं म्हणे कुठून आणला होता होतो? हा असं नाही ना कोणी कोणी गट बचत गटाचा अध्यक्ष आहे का याच्यामध्ये? नाही ना? आहे का? अरे बाबा नाही, शब्द तर काढले, मागं घेता येत नाही. काही नाही, काढलं ना, जायला लागले घेऊन. बचत गटाचा अध्यक्ष म्हणते हे मेल्यांनो जा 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 घेऊन. काय नाही एवढी टिंग मारा जा, असली नाही म्हणे, नकली होय. जसंही नकली म्हटल्याबरोबर पाहिलं ना ते येईल, अरे हे तर नकली होय. ते तिथं त्यांना टाकून आले ना. आणि पहिले घेतला अध्यक्ष, असा सुतारला असा सुतारला या की त्या कळावर सुतारला भाऊ. मग बाकीचे ते राहिलेले सदस्य, ते सदस्य म्हणे मेली हो माय, मेली हो माय, हे बुवारीनं काय नाही म्हणून ते नेऊ द्यायचं होय, मरत नाही म्हणे, ना आम्हाला खाल लावला. असा दिला पावनचार, असा दिला. तो अध्यक्ष तर भाऊ हिरवा निर्वा करून टाकला. दुसऱ्या दिवशी पोरे डॉक्टर यांच्या दवाखान्यामध्ये भरती करण्यात आला. मला कळलं, मी दर्शनाला गेलो.
भेटीला गेलो, भेटीला पाहिलं तर तो म्हशीसारखाच म्हशीसारखाच इकडच्या तिकडे कुठणारा होता. मी म्हटलं काय झालं? काही नाही म्हणे महाराज, काही खरं नाही म्हणे. म्हटलं काय झालं? खूप सुधारलं म्हणे. म्हटलं काहून असं असं झालं म्हणे. म्हटलं काय नाही एवढं, म्हटलं बोंबलाचं वय नेऊ द्यायचं वय, म्हटलं मोठेपण होतो ना म्हणे मनामध्ये. म्हणून जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, नाही का. हे मोठेपणाचं सोंग सोडून द्या, नाही का. हे सोनं नाणं जे म्हणतो ना आपण, हे व्यर्थ आहे. सोन्यामुळे काय होते, एका बाईला काय नाही माहित आहे का, नथनी घेतली नवऱ्यानं. सोन्यासाठी तुम्ही नाही का, सोन्याकरिता तुम्ही खूप मन लालची आहे तुमचं, नाही का, आहे ना. सोन्यासाठी पैसा नाही, पैसा असेल तर तसंच सोनं. म्हणजे एका बाईने नथनी आणली नवऱ्यानं. आता ते नथनी आणल्यानंतर ती दाखवते लोकांना, कोणी विचारलं पाहिजे नथनी आणली, ती कोणीच नाही विचारत तिला. मग एक बाई म्हणते, हे नथनी आणली ना माझ्या मालकानं, हे नथनी आणली ना. दहा वेळा स्मरण करते त्या नथनीचं, सांगते, अरे दादा नथनी दी जिस यार ने स्मरण बारंबार, मगर जिस यार ने नाक दिया उसे भूल गई नार. ज्यानं नाक दिलं आपल्याला त्याला विसरून गेली. आणि त्या नाही का नथनी पाचशे रुपयाची दहा वेळा सांगते लोकांना, पण ज्यानं नाक दिलं त्याचं नाव तरी एक वेळ नाही का, काही नाही. एका बाईला एका नवऱ्यानं कुंडला आणली, सोन्याचं आहे म्हणून सांगतो सांगतो. कुंडला आणल्यानंतर ते कुंडला अशी हात लावून पाय अशी कोणीच नाही विचारे तिला, नाही का, कोणीच नाही विचारे, कोणीच नाही विचारे. तिला असा राग आला, नवऱ्यानं आणले आणि कोणी विचारून नाही राहिलं, ते राग आला तिला, धरली विहिरीत उडी मारून टाकली. विहिरीत जशी उडी मारली मेली व माय म्हणे. जोरानं आवाज आला आणि तेवढ्यातून मीच जात होतो. मी जात असताना आवाज आला भटकन, मी पाहतो विहिरीत तर नुसतं डोळे दिसत होते. मी म्हटलं का कोण आहे महाराज? मी मी पडली म्हणे. म्हटलं पडली कशी काय? काही नाही म्हणे, पडली म्हणे मी. धावा, सगळे गावातले लोक धावले भाऊ. मग दोर टाकला, एक जण मी उतरलो खाली, एक माझ्या खाली उतरला. त्यानं भाऊ बैलाला ग- गळ्याले बांधला दोर. वळा म्हणे. म्हटलं मारते का इले, फाशीची फाशीची शिक्षा आहे नाही, फाशी होईल ना, मरण ना. मग डालं टाकलं, डाल्याले बांधलं, डाल्यामध्ये उचलला. त्या वेळेस असं मी ते सावराले गेलो तर ते मला कुंडल दिसले नवीन. मी म्हटलं कधी घेतली जी कुंडल? काय म्हणते महाराज, आता विचारून राहिले, पहिले विचारले असते तर काय नाही विहिरीत उडी मारली असती म्हणे. असे बाया आहेत भाऊ काही काही काय आणि सो.